नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही कुर्ती किंवा ड्रेस घालत असाल आणि त्या कुर्तींमध्ये तुमचं बेली फॅट किंवा पोट दिसत असेल तर ते दिसू नये म्हणून तुम्ही कोणत्या प्रकारच्या कुर्तीज घालू शकता किंवा त्यासाठीच्या काही टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. नंबर 1, स्ट्रेचेबल म्हणजेच अंगाला चिटकणारी आणि पातळ कापड असणारी कुर्तीज किंवा ड्रेस घालणे टाळा, कारण त्यामध्ये तुमचं बेली फॅट किंवा वाढलेलं पोट हे जास्त प्रमाणात दिसून येतं. नंबर 2, अशा प्रकारच्या साईडला कट असलेल्या शॉर्ट कुर्तीज घालणे सुद्धा शक्यतो टाळावे, कारण यामध्ये तुमचा कमरेचा भाग सुद्धा जास्त दिसतो, तसेच यामध्ये पोट देखील जास्त बाहेर दिसते. तर त्याऐवजी तुम्ही शॉर्ट कुर्तीजमध्ये अशा प्रकारच्या frock style short kurtis try करू शकता. यामध्ये तुमचं वाढलेलं पोट आणि बेली फॅट तर हाईड होतंच, पण या कुर्तीचा आकार हा मोठा असल्याने यामध्ये तुम्ही जास्त जाड दिसता. नंबर 3, अशा प्रकारचे लांब घेरदार अनारकली ड्रेस किंवा कुर्तीज हे तुमच्यासाठी खूप सुंदर दिसतात. तसेच अशा प्रकारच्या लॉंग फ्लेअर्ड अनारकली कुर्तीजमध्ये तुमचं वाढलेलं पोट किंवा बेली फॅट हे हाईड होतं आणि कमी दिसतं. जर तुम्ही जाड असाल किंवा तुमचं बेली फॅट देखील जास्त असेल तर कुर्तीज किंवा ड्रेसेसमध्ये लाईट म्हणजेच फिकट रंग निवडण्याऐवजी डार्क कलर्स निवडा, कारण डार्क कलर्समध्ये आपण अहो त्यापेक्षा बारीक दिसतो. तसेच बेली फॅट झाकण्यास देखील मदत होते. कुर्तीज किंवा ड्रेसेसमध्ये तुम्ही असे मोनोक्रोमॅटिक म्हणजेच कुर्ती आणि पॅन्ट सेम रंगांचे पॅटर्न्स तुम्ही ट्राय करू शकता, कारण यामध्ये सेम कलर कॉम्बिनेशनमुळे जाडसरपणा कमी दिसण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, ह्या काही टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तसेच या आधीच्या व्हिडिओमध्ये मी कुर्तीजवर तुम्ही कशा प्रकारचे पॅन्ट्स घालू शकता हे दाखवलेले आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक. भेटूया आता आपण नवीन fashion, beauty and trending jewellery व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling, bye bye.